नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
समाजाला दिशा देणाऱ्या महापुरुषांचे विचार नव्या पिढीला देण्याची गरज, माजी आमदार दादाभाऊ कळमकर. प्राध्यापक सोनग्रा लिखित विठ्ठल रामजी शिंदे यांच्या कार्यगौरव शिलाचे लोकार्पण संपन्न. सोनग्रा परिवाराच्या वतीनं विद्यालयासाठी एक लाख रुपयांची आर्थिक मदत. समाजाला दिशा देणाऱ्या महापुरुषांचे विचार नव्या पिढीला देण्याची गरज आहे. महापुरुषांचे महान कार्य पुस्तकात बंद न राहता ते समाजात पेरले गेल्यास सशक्त समाज घडणार आहे. प्राध्यापक रतनलाल सोनग्रा यांनी विठ्ठल रामजी शिंदे यांचा इतिहास समाजापुढे आणून त्यांच्या विचार व कार्यातून प्रेरणा देण्याचं काम केलं असल्याचं प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य तथा माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांनी केलं. भिंगार येथील रयत शिक्षण संस्थेचे श्रीमती ॲबट मायादेवी गुरुदत्त शाह हायस्कूल व ज्युनियर कॉलेज तसेच विश्वशंकर प्राथमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षक दिनाचे औचित्य साधून प्राध्यापक रतनलाल सोनग्रा लिखित विठ्ठल रामजी शिंदे यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणाऱ्या साहित्यकृतीचा कार्यगौरव शिलाचे लोकार्पण सोहळा व जनता आवृत्तीचे प्रकाशन पार पडले. यावेळी कळमकर बोलत होते. याप्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक रतनलाल सोनग्रा, अरुण आहिर, माजी प्राचार्य खासेराव शितोळे, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ज्ञानदेव पांडुळे, विभागीय अधिकारी नवनाथजी बोडखे, प्राचार्य प्रमोदजी तोरणे, शिवाजीराव भोर, कैलास मोहिते, नरेंद्र गोयल, अरुणाताई गोयल, सुशीलाताई सोनग्रा, प्रेमसुख सोनग्रा, पर्यवेक्षक संपतजी मुठे आदींसह सर्व शालेय शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छोटी छोटी स्वप्न जी असतात ती असं वाटतं की कधी पूर्ण होण्यासाठी नसतात, पण आज माझ्या आयुष्यातलं एक स्वप्न असं होतं की मी साहित्य संस्कृती मंडळाचा अध्यक्ष झालो. खरं म्हणजे ज्या साहित्य संस्कृती मंडळाच्या अध्यक्षपदी तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशीसारखे विद्वान होते, त्याच्यानंतर य दी फडके होते, अशा विद्वानांच्या बरोबर काही दिवसांनी मला त्या ठिकाणी त्या अध्यक्षपदाची संधी मिळाली. ती संधी फार कमी होती पण मिळाली. त्या पाच महिन्यामध्ये मी ठरवलं होतं की विठ्ठल रामजी शिंदे यांचं सगळं साहित्य छापायचं, तर ते समग्र साहित्य आम्ही प्रसिद्ध केलं आणि त्यांच्या कार्याचा गौरव शिलालेख भिंगारला लावायचं हे ठरवलं आणि ते आज पूर्ण झालं.
दडक्यात पाऊस
तेव्हा हा सुवर्णयोग आहे आणि माझ्या जीवनातला आनंदाचा क्षण आहे. धन्यवाद.
कसं आहे, शिक्षक दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांची जे काही अस्पृश्यते निवारण्याच्या कामाची सुरुवात ही भिंगारमध्ये मला वाटतं एकोणीसशे पाच साली एकोणीसशे पाच साली सुरुवात झाली.
पाच एकोणीसशे पाच.
त्याचे अनेक आता या ठिकाणी भाषणामध्ये अनेकांनी प्रसंग सांगितले आणि त्यांना हा निर्णय काय घ्यावा लागला तर त्यावेळची जी काही मागासवर्गीयांची जी अवस्था होती, अस्पृश्यांची जी अवस्था होती, समाजापासून त्यांना कसं दूर ठेवलं जात होतं, ते सगळं त्यांनी पाहिलं आणि निर्णय घेतला की या पुढचं आयुष्य हे सगळं मी अस्पृश्यता निवारणासाठी घालणार आहे आणि तशा प्रकारचं महान कार्य या देशामध्ये त्यांनी केलं. प्रार्थना समाजाच्या माध्यमातून त्यांची जी संघटना होती त्याच्या माध्यमातून केलं. समाजामध्ये त्यांनी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने काम करून एक उन्नती बहुजन समाजामध्ये, मागासवर्गीय समाजामध्ये निर्माण झाली.
लोकल बरोबर तुम्ही काय काय करताय.
हे चांगलं काम त्यांनी केलं म्हणून त्यांचंही आम्ही आज या ठिकाणी स्मरण शिक्षकांच्या दृष्टिकोनातून सुद्धा शिक्षक दिन शिक्षक दिन हा काही पोळ्यासारखा सण नाही.
हा, आणि काय परवानगी दिली काय नाही. तुमच्या स्थानिक पातळीवर काय करायचं असलं तर माझी परवानगी नाही. उद्या काय झालं तुमची जबाबदारी. हो, कारण काय होतं, अडचण येतात.
बैलांना जसं कष्ट केले म्हणून त्यावेळेला पुजतात, शिक्षक दिन यासाठी की नवीन वर्ष आलेलं त्याच्यामधून आपल्याला असलेली आपली जबाबदारी, आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञानदान नवीन नवीन कसं देता येईल, स्पर्धा परीक्षेमध्ये आपले विद्यार्थी कसे चमकतील, आपल्या विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व कसं घडल, हेच खरं या शिक्षक दिनाच्या निमित्ताने मी शिक्षण शिक्षकांना सगळ्या आमच्या सगळ्या बंधू भगिनी शिक्षकांना सुद्धा अशा प्रकारची विनंती करतो, त्यांनी तशा पद्धतीने काम करावं.
अहो, माझी महिला महिला पन्नास टक्के हाणताय का हाणताय का? उद्या पन्नास टक्के महिला आपल्या महिला भेदभाव नाही भेदभाव आपण नाही करायचा. पन्नास टक्के महिला पुरुषच कधीच करायचं नाही. हो हो, नकार द्या मग साहेबांना नकार द्या.